Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री संजयभाऊ राठोड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त असे की दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह यवतमाळ येथे यवतमाळ जिल्हा शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा माननीय श्री संजयभाऊ राठोड यांचा वाढदिवस व सपत्नीक नागरी सत्कार सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर काका मोहोड, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, लोकसभा समन्वयक विश्वास नांदेकर, जिल्हा प्रमुख गजानन डोमाळे, जिल्हा प्रमुख यशवंत पवार, जिल्हा प्रमुख राजूदास जाधव, माजी जिल्हा प्रमुख पराग भाऊ पिंगळे, महिला जिल्हा संपर्क प्रमुख कलिंदाताई पवार, महिला जिल्हा संघटिका वैशालीताई मिसाळ, माधुरीताई आटरे तसेच यवतमाळ जिल्ह्यातील शिवसेना युवा सेना महिला आघाडीचे व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.